कोपरगाव तालुक्यातील मंजूर येथे एका घरातून एक लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीचा गांजा पकडण्यात आल्याने एकच खळबळ उडाली असून एवढ्या मोठ्या प्रमाणात गांजा व इतर अंमली पदार्थ मिळाल्याने उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. कोपरगाव तालुक्यातील मंजूर शिवारात राहणाऱ्या आरोपी प्रदीप बाजीराव पायमोडे वयवर्षे बत्तीस यांच्या घरातून रविवारी एकतीस मार्च रोजी स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगरच्या पथकाने तालुका पोलिसांना सोबत घेऊन धाड टाकून सुमारे एक लाख सहा हजार रुपये किमतीचा गांजा जप्त केला आहे. पोलिसांनी टाकलेल्या अचानक धाडीमुळे मंजूर व परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की स्थानिक गुन्हे शाखेचे पथक कोपरगाव पोलीस स्टेशन हद्दीत अवैध धंदे करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना ए पी I Hemant Thorat यांना रविवारी माहिती मिळाली की इसम प्रदीप बाजीराव पायमोडे राहणार मंजूर, तालुका कोपरगाव हा कब्जात गांजा बाळगून त्याच्या राहत्या घरी विक्री करतो अशी गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली. त्यानंतर पथकाने तात्काळ कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे जाऊन पोलीस निरीक्षक संदीप कोळी व स्टाफ तसेच पंच व साधने सोबत घेऊन छाप्याचे नियोजन केले. पथकाने बातमीतील नमूद ठिकाणी मंजूर तालुका कोपरगाव येथे जाऊन संशयित प्रदीप पायमोडे याच्या वास्तव्याबाबत माहिती घेऊन त्याच्या राहत्या घरासमोर जाऊन खात्री करता सदर घरात एक इसम लोखंडी कॉटवर बसलेला दिसला. त्यास पोलीस पथकाची ओळख सांगून त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव प्रदीप बाजीराव पायमोडे वयवर्षे बत्तीस राहणार मंजूर तालुका कोपरगाव असे असल्याचे सांगितले. त्याच्या घराचे पंचांसमक्ष झडती घेतात त्याचे घरातील कॉटवर पिवळ्या रंगाच्या गोणीत उग्रवास येत असलेला बिया, बोंडे, काड्या, पाने संलग्न असलेला पाला मिळून आला. पथकाने सदर वस्तूबाबत विचारणा केली असता ही गांजा असून विक्रीसाठी आणल्याचे सांगितल्याने आरोपी प्रदीप बाजीराव पायमोडे वयवर्षे बत्तीस याच्या घरातील लोखंडी कॉटवर पिवळ्या रंगाच्या गोणीत ठेवलेला एक लाख सहा हजार एकशे पन्नास रुपये किमतीचा दहा किलो सातशे बत्तीस ग्राम वजनाचा अंमली पदार्थ गांजा मिळून आल्याने तो हस्तगत करून सदरबाबत आरोपीविरुद्ध एल सी बीचे पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब अशोक गुंजाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे गुंगीकारक औषधी द्रव्ये आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे. प्रतिनिधी मोबिन खानसह विशाल लोंढे, MY NEWS, Kopargaon.